मित्रांनो, आपण सगळे नेहमी यशाबद्दल बोलतो, यशाची स्वप्न पाहतो, पण अनेकदा एक महत्त्वाची गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. माझ्या अनुभवावरून यश ही पकडण्याची गोष्ट नाही, तर स्वतःला आतून घडवण्याची प्रक्रिया आहे. आज मी तुम्हाला यशाचा पाठलाग कसा करायचा यावर नाही, तर यश तुमच्याकडे आपोआप कसं ओढलं जातं यावर मनापासून बोलणार आहे. यश ही अशी गोष्ट नाही की तिच्यामागे धावत राहिलं की ती मिळते. उलट जसं जसं तुम्ही तिचा पाठलाग करता, तसं तसं ती दूर जात असल्यासारखी वाटते. कारण यशाचा खरा नियम वेगळा आहे. यशाचा पाठलाग करायचा नसतो, यश आकर्षित करायचं असतं. आणि ते आकर्षण तुम्ही कशा प्रकारे स्वतःला घडवत आहात यावर ठरतं. जेव्हा तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व घडवायला सुरुवात करता, सवयी सुधारता, विचार स्पष्ट करता, तेव्हा यशाला तुमच्यापर्यंत यावंच लागतं. शिस्त, चिकाटी, प्रामाणिकपणा, उदारपणा, सातत्य या गुणांकडे यश ओढलं जातं. जे लोक आयुष्यात मूल्य निर्माण करतात, सतत वाढण्याचा प्रयत्न करतात, उद्देशानं जगतात, त्यांच्याकडे यश आपोआप वळतं. यश आकर्षित करायचं असेल तर सर्वात आधी तुमचं ध्येय स्पष्ट असायला हवं. कायम लक्षात ठेवा की दिशा नसलेल्या माणसाच्या दारात यश कधीच थांबत नाही. आयुष्यात नेमकं काय हवंय हे जर का ठरलेलं नसेल तर प्रयत्न केलेले वाया जातात. स्पष्ट ध्येय माणसाला कृतीकडे नेतं आणि कृती परिणामांकडे घेऊन जाते. हा मार्ग नक्कीच सोपा नाही. अनेक अडचणी येतीलही, पण मी योग्य दिशेनं चालत आहे ही जाणीवच तुम्हाला पुढे नेत राहते. रोज छोट्या छोट्या शिस्तबद्ध कृती करणाऱ्या लोकांनाच शेवटी मोठे आणि मनासारखे परिणाम पाहायला भेटतात. कठीण काळ येतोच, पण लक्षात ठेवा, कठीण परिस्थिती कायम राहत नाही, पण मजबूत माणूस कोणत्याही परिस्थितीत उभा असतो. यशाची मुळं सवयींमध्ये आणि विचारांमध्ये असतात. तुमच्या सवयी तुमचे भवितव्य ठरवतात आणि विचार त्या सवयी घडवतात. नकारात्मक विचार, भीती आणि शंका मनात असतील तर यश दूरच राहतं. म्हणून मनाला योग्य विचारांनी पोसणं, चांगली माहिती स्वीकारणं, सकारात्मक आणि उद्देशपूर्ण लोकांच्या सान्निध्यात राहणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या लोकांसोबत वेळ घालवता तेच तुमचं उद्याचं चित्र ठरवतात. समस्या सोडवणं, कामात प्रामाणिकपणा ठेवणं, विश्वासार्ह राहणं यामुळे लोक, संधी आणि यश तुमच्याकडे ओढलं जातं. यशाला बाहेर शोधू नका, स्वतःला घडवत राहा. जेव्हा तुम्ही आतून बदलता तेव्हा आयुष्य आपोआप बदलायला लागतं आणि तेव्हाच यश तुमच्याकडे चालत येतं. म्हणून आज इथून जाताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, यश बाहेर कुठेही नाही, ते तुमच्याच आत तयार होत असतं.
परिस्थिती बदलण्याआधी स्वतःला बदला, कारण आयुष्य तुमच्या शब्दांना नाही, तुमच्या सवयींना प्रतिसाद देतं. रोज थोडं शिस्तीत राहणं, रोज थोडं प्रामाणिकपणे काम करणं आणि रोज थोडं स्वतःला घडवत राहणं, याच गोष्टी उद्या मोठा फरक घडवतात. टाळ्या मिळाल्या नाहीत तरी चालेल, कौतुक झालं नाही तरी चालेल, पण स्वतःच्या नजरेत नजर घालून बघताना तुम्हाला समाधान वाटलं पाहिजे. कारण जेव्हा कोणी पाहत नाही, तेव्हा तुम्ही कसे वागता तेच तुमचं खरं व्यक्तिमत्व ठरवतं आणि तेच व्यक्तिमत्व पुढे जाऊन तुमचं भविष्य ठरवणार असतं. आजपासून यशाच्या मागे धावणं थांबवा. त्याऐवजी अशी व्यक्ती बना जिच्याकडे यश येऊ शकेल. योग्य सवयी, योग्य विचार आणि योग्य मूल्य यावर उभं राहिलेलं यश कधीही डळमळत नाही. आणि लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मोठा क्षण येईलच असं नाही, पण छोटा निर्णय आज घेता येतो. तो निर्णय घ्या, स्वतःसाठी, तुमच्या कुटुंबासाठी आणि त्या व्यक्तीसाठी जी तुम्ही उद्या बनू शकता. यश नक्की येईल, कारण तुम्ही त्यासाठी तयार असाल. मला एवढा वेळ ऐकून घेतल्याबद्दल मनापासून धन्यवाद. नक्कीच परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि छान विचारांवर विचार करू.